नमस्कार, मी Rahul Kulkarni, एन डी टी व्हीमध्ये तुमचं स्वागत. नेहमीप्रमाणे एक वेगळीच गोष्ट आज मी तुम्हाला दाखवणार आहे. पंधरा वर्ष जुनी झालेली वाहनं कोणाच्याही घरातली, मग ती खाजगी वाहनं असतील किंवा व्यावसायिक कारणासाठी आपण जी वाहनं वापरतो ती, त्याचं पुढं काय होतं तर दोन हजार एकवीस साली केंद्र सरकारने सांगितलं की अशी सगळी वाहनं जी प्रदूषण करतायत त्यांना हटवा, त्यांना स्क्रॅप करा. अशाच एका स्क्रॅपिंग सेंटरमध्ये आपण आहोत. हे आहे पुणे जिल्ह्यातलं चाकण इथलं टाटाचं स्क्रॅपिंग सेंटर, जे तीस नोव्हेंबरला ह्या सेंटरची सुरुवात झालेली आहे. आपल्या परिवहन आयुक्तांनी त्याची सुरुवात केली आहे. नागपूरमध्ये दोन, जालन्यामध्ये एक आणि पुण्यामध्ये दोन अशी स्क्रॅपिंग सेंटर होणार आहेत. तर अमोलजी आहेत जे आपल्याला ह्याची माहिती देतील. अमोलजी, ही वाहनं येतात ती आर टी ओची परवानगी घेऊनच?
ही वाहनं जेव्हा आम्ही कस्टमरला, गॅरेजला, डीलर्सला आम्ही यांना कॉन्टॅक्ट करतो, आमची सोर्सिंग टीम आहे ती त्या ठिकाणी जाते, गाडीचं इव्हॅल्युएशन करते, त्याच्यानंतर त्याची प्राईस डिफाईन करते.
राईट.
पण हे सर्व करण्यापूर्वी आम्ही त्याचे सर्व कागदपत्र व्यवस्थित आहे का नाही ते चेक करतो. त्याच्यावर कुठला क्रिमिनल रेकॉर्ड आहे, त्याच्यावर काही चलन आहे, काय ॲपोथिकेशन आहे, या सगळ्या गोष्टींची आम्ही पूर्णपणे चौकशी करून त्याच्यानंतरच ही डील आम्ही फायनल करतो.
राईट. पंधरा वर्ष जुनी म्हणजे पंधरा वर्षापूर्वी रजिस्टर्ड झालेली वाहनं, बरोबर?
हां, ज्या व्हेकलच्या रजिस्ट्रेशनला पंधरा वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांना आम्ही जे काही आमची सोर्सिंग टीम आहे ते अप्रोच करते आणि अप्रोच केल्यानंतर मग आम्ही त्यांना आमचे सोर्सिंग टीमचे जे कलिग्स आहेत ते जाऊन कॉन्टॅक्ट करतात, डिस्कस करतात, त्याच्यानंतर आम्ही डील फायनल करतो.
हम्म. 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 राईट. एक छोटासा प्रश्न जे आता प्रेक्षक तुम्हाला बघतायत ते, ही कमर्शियल व्हेकल आहे, बरोबर?
हो, बरोबर
याचं तुम्ही मूल्यांकन केलं तर साधारणपणे ह्या गाडीला तुम्ही किती पैसे त्यांना दिलेले असावेत, अप्रॉक्सिमेटली विचारतोय.
बरोबर. नाही, अप्रॉक्सिमेटली आता तसं जर बघायला जर गेलं तर कार कंडिशनवर डिपेंड असतं, तर ते आम्ही वीस हजारापासून तर एक लाखापर्यंत आम्ही त्याचे जशी कारची कंडिशन असेल त्याच्यानुसार आम्ही डिफाईन करतो.
हम्म. आणि कमर्शियल व्हेकल जे आहेत त्या?
Commercial vehicle sir depend upon the वजन, त्याचं वजन किती आहे त्या वजनाचा एक आम्ही रेट फायनल केलेला आहे, त्यानुसार आम्ही डील क्लोज करतो.
राईट. ओके. मॅक्सिमम किती मिळू शकतात असा पहिला प्रश्न आपल्या प्रेक्षकांना पडला असेल.
मॅक्झिमम आत्ता सध्या आम्ही प्रोसेसमध्ये आहे, पण तरी पण आम्हाला रिस्पॉन्स चांगलेले आहेत. जवळजवळ आत्तापर्यंत आम्हाला टोल फ्री नंबरवर एक दीडशे ते दोनशे इन्क्वायरी आलेल्या आहेत आणि बऱ्याचशा इन प्रोसेसमध्ये आहेत. आम्हाला इवन काही बाहेरच्या राज्यातून पण कॉल्स आलेले आहेत, तिकडे पण आमच्या डील चालू आहेत.
राईट. आता हा व्हिडिओ महाराष्ट्र आणि महाराष्ट्र बाहेरचे सगळे मराठी भाषिक, हिंदी इंग्रजी भाषिक बघतील. समजा ह्या सेंटरला त्यांना गाडी आणायची आहे मराठवाड्यातल्या कुठल्या तरी जिल्ह्यातनं, तुम्ही आणणार?
बरोबर. हो, आणणार आम्ही.
तुम्ही स्वतः घेऊन येणार ती?
डिपेंड करतं आपण त्यांच्यावर, जर ती चालवायची असेल किंवा त्याची प्राईस कंडिशन वगैरे कशी असेल, ट्रान्सपोर्ट कॉस्ट आम्हाला अफोर्डेबल वगैरे होत असेल तर जरूर आम्ही आणू.
राईट. आणि ह्या सगळ्या जुन्या व्हेकल्स आहेत ज्या पंधरा वर्ष जुन्या रजिस्टर्ड झालेल्या होत्या, ज्या खाजगी वापरातल्या गाड्या आहेत.
बरं.
येलो कलरची मला इथे एकही दिसली नाही, येलो नंबर प्लेट असलेली. तर साधारणपणे एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत महाराष्ट्र सरकारचं स्वतःचं धोरण आहे की किमान त्यांच्या शासकीय सेवेत असलेल्या पंधरा हजार गाड्यांना ते स्क्रॅप करणार आहेत. मला अमोलजीने सांगितलं की एस टी महामंडळसुद्धा त्यांच्याकडे अप्रोच झालं आहे आणि एस टी महामंडळाच्या एस टी बसेस पण तुम्ही स्क्रॅप करणार आहात.
हो, कमर्शियल आम्ही सगळ्या प्रकारच्या व्हेकल आम्ही स्क्रॅप करणार आहोत.
बरं. हम्म.
तर ही जी सगळी प्रक्रिया आहे, ही प्रक्रिया आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यातली पहिली प्रक्रिया म्हणजे वाहन निश्चिती करणं. अच्छा, बऱ्याच प्रेक्षकांना असं वाटतं की माझ्याकडे पंधरा वर्षाची गाडी आहे, पण मी त्याला आणखी एक वेळेला एक्सटेंड करू शकतो. पण तुम्ही म्हणालात ग्रीन टॅक्स त्याच्यासाठी खूप जास्त बसतो.
नाही, ऑलरेडी ग्रीन टॅक्स त्याच्यावर जी फी वगैरे जी आहे ती माझ्या मते सरकारने त्याच्यामध्ये वाढवलेली आहे, का जेणेकरून सरकारसुद्धा हीच इच्छा आहे का जे पंधरा वर्ष तुमच्या गाड्या कंप्लीट झालेल्या आहे का त्या तुम्ही स्क्रॅप करावा.
हम्म. हम्म. हम्म.
कारण ते स्क्रॅप केल्यानंतर तुम्हाला एक आम्ही सर्टिफिकेट ऑफ डिपॉझिट म्हणून आम्ही तुम्हाला अलोकेट करणार.
हम्म.
ते सर्टिफिकेट घेऊन तुम्ही नवीन कारला जेव्हा जाल त्याच्यावर तुम्हाला एक शोरूमवर चांगले आम्ही बेनिफिट देणार आहोत.
हम्म. I think पाच टक्के किती टक्के
डिपेंड करतं कंपनी टू कंपनी, पण एक पन्नास हजारपर्यंत तरी तुम्हाला एक शोरूमवर तो डिस्काउंट अपेक्षित आहे.
तुम्ही जो सर्टिफिकेट द्याल त्याच्यावर, राईट.
सर्टिफिकेट ऑफ डिपॉझिट देणार आम्ही त्याला त्याच्या अगेन्स्ट.
आणि त्याशिवाय रजिस्ट्रेशनचा चार्ज तुम्हाला लागत नाही. If I am correct, तर मी जे आर टी ओकडनं माहिती घेतली त्याप्रमाणे रजिस्ट्रेशनचे चार्जेस लागत नाही. जो काही रजिस्ट्रेशनचा टॅक्स आहे, रोड टॅक्समध्ये पण काहीतरी सवलत.
त्यांनी वेव्स दिलेले आहेत, एक्झाम्शन्स दिलेले आहेत, त्यांनी त्याच्यामध्ये सवलती दिलेल्या आहेत.
राईट. सर, हा पहिला भाग आहे. पुढचा अत्यंत महत्त्वाचा आणि सगळ्यांच्या मनात कुतूहल असणारा की प्रत्यक्षात गाडी डिसमेंटल होती कशी, तेही बघा. हा जो पहिला भाग तुम्ही बघितला, त्या पहिल्या भागानंतर आता दुसरा भाग आहे इथे. तो प्रतीक आप मेरे साथ हैं. पहला तो जो पार्ट है वो हमारे ऑडियंस ने देखा ही है. तो अब यहाँ पे आपके व्हीकल का इवैल्यूएशन होने जा रहा है, ठीक है.
यस, हाँ, यस.
तो ये व्हीकल आई है, बताइए इसके बाद क्या होता है?
जब व्हीकल आने के बाद पहले के लिए हम आप इनका टेस्टिंग करते हैं कि कार कार बॉडी सही है कि नहीं, कहीं डेंट है कि नहीं.
राइट राइट.
उसके बाद हम कार बॉडी को खोल के देखते हैं, कार का डोर अंदर से इसका जांच पड़ताल करते हैं कि स्टीयरिंग व्हील ठीक है कि नहीं, आपका सीट का लेदर किस कंडीशन में है.
हम्म. अच्छा, उससे क्या मायना, मतलब लेदर का क्या है उसमें?
लेदर हम स्क्रैप में उसको बेचते हैं कि स्क्रैप में रेक्सिन को फिर हम रीप्रोसेसिंग के लिए उसको दे सकते हैं.
राइट.
तो उसके लिए भी हम लेदर का कंडीशन है, सीट का कैसा कंडीशन है, स्टीयरिंग और इंजन का बोनट खोल के फिर हम इंजन की कंडीशन को भी देखते हैं.
अच्छा, हम्म, वो देख लें हम लोग.
यस, बिल्कुल.
अच्छा ठीक है. और आप जो है आप इस प्लांट के ऑपरेशन में देखते हैं आप, तो हमारे लिए मायने रखता है कि इंजन की स्टेटस क्या है, ब्रेक की क्या कंडीशंस है.
ऑपरेशंस मैं इस प्लांट का देखता हूँ. यस yes, and headlight tail light का क्या कंडीशन है.
राइट. तो हम लोग देख रहे हैं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही गाडी इथे आणल्यानंतर प्रक्रिया काय सुरू होते. बऱ्याच प्रेक्षकांच्या मनातले जेवढे म्हणून वेगवेगळे प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांची मी उकल करून सांगतोच आहे. आणि ऑब्व्हियसली ये पुराना है पंद्रह साल, तो थोड़ा सा समय ही लेगा प्रतीक ये खोलने में.
हाँ, नहीं नहीं वो,
तो हम लोग आगे चले, आगे शायद
हाँ आगे चलते हैं.
चलिए. अच्छा, ये गाड़ी का जो कलर है ना, पूरा सा ऐसा मिट सा गया है, है ना, ये कोई मायने रखता है स्क्रैपिंग के?
हम्म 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 नहीं, जब हम इसको क्या करते हैं, अल्टीमेटली जो कार बॉडी है उसमें से जब सारे पार्ट्स निकल जाते हैं तो उसको हम बेलर में डाल के स्क्वीज करके स्क्रैप यार्ड में, कायने का कलर का कोई मायने नहीं है.
हाँ, तो कलर कोई मायने नहीं रखता. अच्छा, एक सीधा मुझे सवाल बताइए अमोल जी, आप आइए. मेरा सीधा सवाल है, स्क्रैपिंग होती है किस चीज की?
तो स्क्रैपिंग डिपेंड करता है कि कौन सी चीज़ की करने है. जैसे हमारे प्रतीक ने कहा है कि हम हाँ हाँ, जो हम इवैल्यूएशन करते हैं कार का, इवैल्यूएशन में हमें पता चलता है कि कौन सा पार्ट ओके, कौन सा part not okay.
थोड़ी सोडा सोडा. हां,
Not okay part जो रहेगा उसको हम डी लगाते हैं, वो डिस्पोज हो जाता है, और जो ओके पार्ट रहता है उसको आर लगा के हम रीयूज कर सकते हैं.
राइट. अच्छा.
उसमें रीयूज में आप कौन सा भी पार्ट हम रीयूज कर सकते हैं. मान लो आपका प्लास्टिक है, आपका हेडलाइट है, टेल लैम्प है, इंजि इंजन का कोई पार्ट्स है, बॉडी है, बॉडी का कोई पार्ट्स है, हैंग ऑन पार्ट्स है, उसको भी हम रीयूज कर सकते हैं.
हम्म हम्म हम्म
अभी और जो हमें अच्छा नहीं लगता उसको हम डी लगा के हम डिस्पोजल करते हैं.
Right, fine. तो प्रतीक, मुझे बताइए, जो सर ने कहा, अमोल जी ने, कि रीयूज होने वाले पार्ट्स भी होते हैं, तो अमूमन रीयूज होने वाले पार्ट्स कौन से हैं, कौन से हैं?
यस, जैसे हेडलाइट्स आपके हैं इस गाड़ी में।
ये एयर रीयूज होगी,
यस, ये हेडलाइट्स इसके यूज़ हो सकते हैं क्योंकि इसके बल्ब सही कंडीशन में दिख रहे हैं और टेल लाइट्स का भी हम यूज़ कर सकते हैं।
राइट, वो आप इस्तेमाल कर सकते हो.
यस यस, बेसिकली ई सी यू हम अ, कर सकते हैं इस्तेमाल।
इंजन का कोई पार्ट इस्तेमाल होता है? What is E C U?
Electronic combination unit होता है, वो ब्रेन होता है हमारे गाड़ी का, तो वो हम उसको यूज़
राइट right. नहीं, लेकिन पंद्रह साल पहले वाले गाड़ी में तो वो नहीं होगा ना.
नहीं, इसी इसी जो आ, कुछ चीज़ें जो गवर्नमेंट ने हमें रिस्ट्रिक्ट की है जो सेल के लिए, that is related to engine and the brake.
हम्म
अगर इंजन का कोई चाइल्ड पार्ट चाइल्ड पार्ट्स है, जैसे मान लो आपका ये आ, जो रेल है, ये अगर किसी को चाहिए तो हम बेच सकते हैं, या या थ्रू आउट इंजन जो है
हम्म राइट. आप पूरा इंजन नहीं बेच सकते हो.
नहीं, पूरा नहीं।
बेच सकते हैं, लेकिन उसको हमें ड्रिल करके बेचना है.
ड्रिल का मतलब क्या होता है?
वो जो गवर्नमेंट ने एक रूल्स रेगुलेशन दिया है जिसमें आप उसको इंजन को एक एक जगह दिए, उसको वो पोजीशन पे आप ड्रिल करके उसको बेच करते हैं.
राईट, फाईन. म्हणजे अमोलजींनी आता माहिती सांगितल्याप्रमाणे इंजिनचा काही भाग तुम्ही विकू शकता.
Depend upon the requirement
okay, कुणाची रिक्वायरमेंट?
customer. म्हणजे
कस्टमर तुम्हाला अप्रोच होऊ शकतात.
कस्टमर अप्रोच होऊ शकतात, डीलर्स आहेत आपले, गॅरेजवालेच आहेत, लोकल रिटेल कस्टमर्स आहेत, त्यांना समजा इंजिनचा एखादा पार्ट हवा असेल आणि तो जर वर्किंग कंडिशनमध्ये असेल तर तो आम्ही विकू शकतो.
ग्रेट. अरे हे हे फार चांगली गोष्ट आहे. म्हणजे ज्यांच्या जुन्या गाड्या आहेत आठ दहा वर्ष जुन्या आणि त्यांना शोरूमला जाऊन तेवढा खर्च करायचा नाही, if I am correct, बरोबर ना?
Right right.
आणि अशा स्थितीमध्ये, कारण माझ्याकडे पण एक जुनी इनोवा आहे आणि ती मी इतक्या वेळेला रिपेअर केलेली आहे, ती आता शेतातल्याच वेगवेगळ्या कामासाठी मी वापरतो, तर अशा वेळेला ह्यातल्या बऱ्याचशा गोष्टी मला वापरता येतील. पण अमोलजी, यातले कुठले कुठले पार्ट्स युज्युअली वापरात येऊ शकतात?
याच्यामध्ये जर तुम्ही जर घ्यायला गेले तर जसं मी सांगितलं, हेडलाईट आहे, टेल लाईट आहे.
राईट.
समजा तुम्हाला जर कारची कंडिशन चांगली असेल, तुम्हाला बोनेट वापरायचा असेल, फेंडर वापरायचा असेल, समजा हा मिरर तुटलेला आहे, पण समजा मिरर जर चांगला असेल, कोणाला मिररची रिक्वायरमेंट असेल तर वापरू शकता. माझ्याकडे डोअर ग्लासेस आहेत, डोअर ग्लासेस जर त्या चांगल्या कोणाला वाटत असतील तर त्या आपण वापरू शकतो. आतमध्ये सीट्स आहेत, सीट जर कोणाचे म्हणजे जर कंडिशन चांगली असेल तर आपण सीट पण वापरू शकतो किंवा मग ते स्क्रॅप करू शकतो. Depend upon the condition of the part. जसं स्टेअरिंग व्हील आहे, स्टेअरिंग व्हील पण आपण वापरू शकतो, डॅशबोर्ड आहे तो आपण वापरू शकतो. आतमध्ये जे ट्रिम पार्ट्स आहेत, प्लास्टिक पार्ट्स आहेत, ते जर समजा कोणाला चांगले असतील आणि जर वापरायची इच्छा असेल तर ते वापरू शकतात.
फाईन. आणि त्यासाठी तुमच्याकडे अप्रोच होण्याचा मार्ग काय आहे?
आमचा टोल फ्री नंबर आहे, आमचा customer care mail I D सुद्धा आहे, ते इझिली तुम्ही अप्रोच करू शकता.
राईट, फाईन. आपण टाटाच्या फॅसिलिटीमध्ये आहोत, त्यामुळे टाटाची जी इंटरनॅशनल कंपनी आहे ती रजिस्टर्ड झालेली, त्यातलाच हा हे एक युनिट आहे. आणि आता जे टाटा कंपनीला लीड करतायत तेच <laughs> या कंपनीचे संस्थापक आहेत.
हो, टाटा इंटरनॅशनल लिमिटेड हे आमचा एक ग्रुप आहे. त्याचे मॅनेजिंग डायरेक्टर हे श्री राजीव सिंगल साहेब आहेत आणि जे कोर चेअरमन आहे आता जे नोबल टाटा जे आहेत, जे रतन टाटाच्या एक्सपायर नंतर त्यांनी आता चार्ज घेतलेला आहे.
राइट, फाइन. तो आप मुझे बंसल साहब बता रहे थे कि इसको मार्किंग करके आप जो है इसको स्टिकर कर रहे हो, वो क्या स्टिकर होता है?
यस, वो बेसिकली दो टाइप के स्टिकर्स होते हैं, रीयूजेबल और डिस्पोजेबल।
हम्म हम्म
जो रीयूज जो रीयूजेबल स्टिकर्स है वो बेसिकली उससे आइडेंटिफिकेशन होता है कि कौन से पार्ट हम रीसेल कर सकते हैं।
हम्म जो जैसे ये कंप्यूटर है, इसमें आपका इवैल्यूएशन हो गया है और ये आपको बताएगा, जैसे ये स्टिकर्स हैं.
हम्म यस, इससे हमको स्टिकर से पता चलता है, जब हम स्कैन करते हैं तो उससे हमें सिस्टम में दिखता है कि कौन सा पार्ट्स रीयूजेबल।
हम्म किस चीज से स्कैन करते हैं आप?
ये स्कैनर इधर है हमारे पास।
अच्छा, ये सिस्टम को आपके व्हीकल को स्कैन करेगा.
यस, ये हम स्टिकर जब लगाएंगे तो स्टिकर में ही डेटा रहता है, हम पुट करके रखते हैं कि ये रीयूजेबल पार्ट है कि ये डिस्पोजेबल पार्ट है।
अच्छा, लेकिन व्हीकल को स्कैन कैसे करना है?
नहीं, जब इवैल्यूएशन, यस, बेसिकली हम आई इंस्पेक्शन करते हैं और जैसे अगर बैटरी है तो बैटरी के लिए हमारे पास इंस्पेक्शन करने के लिए टूल्स है, तो उससे हम बैटरी का भी इंस्पेक्शन करते हैं।
ये आंखों से करना है स्कैन के? राइट, अच्छा,
और उस इंस्पेक्शन के बाद जब हम देखते हैं कि बैटरी सही है तो हम उसके ऊपर स्टिकर लगा देते हैं कि reusable, it can be sold.
Okay. तो अभी यहाँ पे आपको स्कैन करने के लिए किसी और मशीन की जरूरत नहीं सिवाय बैटरी चेक करने के, बाकी तो आप आंखों से ही देखना है आपको.
हम्म हाँ, मोस्टली हम लोग आंखों से और गाड़ी चला के ही पता चल जाता है कि इंजन स्टार्टिंग कंडीशन में है कि नहीं।
क्या बात है, ये तो फिर बडी एक्सपर्ट वाली बात हो गई. हा झाला सेकंड कॉम्पोनंट यातला जो महत्त्वाचा भाग आहे की इथून नेमकी किती वाहनं आणि कशा, म्हणजे त्या वाहनातला कोणता भाग तुम्हाला वापरायचा आहे तो एकदा ठरला की मग पुढची प्रक्रिया सुरू होती. जैसे मैं बता रहा था कि ये जो प्रोसेस है अब यहाँ पे ख़त्म होती है आपका सेकंड स्टेज. इस व्हीकल में क्या चीज़ें हैं जिसको आप रीयूज़ कर सकते हो, क्या चीज़ें हैं जिसको आपको स्क्रैप करना है, वो पता चला है. और मोस्टली जो मैं समझ रहा हूँ, आपकी जो नज़र है और आप जब ड्राइव करते हैं उसके बाद ही आपको पता चलता है कि किस तरीके से कितने पार्ट्स को आपको यूज़ करना है. बाय the way, ये भी मुझे बताया गया है कि जो टाटा इंटरनेशनल कंपनी है उसकी टोल फ्री नंबर और आप वेबसाइट पे भी जाके जिस पार्ट्स को आप चाहते हो इसके लिए इन इन कंपनी के पास आप अप्रोच हो सकते हो. ये अपने आप में बहुत बड़ी बात है.
उसको थोड़ा पास ले जाओ, नहीं तो वो गिरेगा। उसको ले लो, फनल को उसके नीचे लगा लो रोशन।
ही जी प्रक्रिया आहे ही आहे यातलं जे कुठलं ऑइल असेल बघा आता त्या
Engine oil
Engine oil.
Engine oil, तो इसको हम लोग बोलते हैं डीपोल्यूटिंग करना है ना?
यस, इस डीपोल्यूटिंग स्टेशन पे बेसिकली गाड़ी में जो भी इंजन ऑयल है, ब्रेक ऑयल है, स्टीयरिंग ऑयल है, अगर गाड़ी पेट्रोल की है तो पेट्रोल निकालते हैं, डीजल की है तो डीजल निकालते हैं।
हम्म राइट. ये सिर्फ ऑयल निकलना है और कुछ भी निकाल, ब्रेक ऑयल भी है उसमें,
इसमें ब्रेक ऑयल भी, कूलेंट भी निकालते हैं, windshield water भी निकालते हैं, जितनी भी गाड़ी में फ्लूइड्स और लिक्विड्स हैं
सब सब all types of liquid है।
राइट राइट.
सब इस स्टेशन पे हम निकालते हैं।
तो मुझे बताइए अमोल जी, ये सबसे बड़ी बात है कि जो पोल्यूटिंग वाला पार्ट होता है, व्हीकल पुरानी हो जाती है, इसका मतलब पोल्यूटिंग पोल्यूशन बढ़ता है ना?
Right,
तो ये जो ऑयल है वो धीरे धीरे आपकी इंजन की कैपेसिटी खराब होने से, कम होने से ऑयल ज़्यादा पोल्यूटिंग करने लगता है ना, ऐसा ही है ना?
depend upon the condition, क्योंकि अभी पंद्रह साल पुरानी गाड़ी है, इसमें आपने वो स्टैंड बाई थी, वर्किंग में थी, उसकी सर्विसिंग हुई है नहीं है, इसका इंजन ऑयल रिप्लेस हुआ नहीं है, वो हमें पता नहीं रहता कि नॉर्मली पंद्रह साल पुरानी गाड़ी का इंजन ऑयल जो रहता है वो पूरा ऐसा क्लॉग हो जाता है, तो क्लॉग हो जाता है, ठीक हो जाता है।
हम्म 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 क्लॉग हो जाता है, मतलब थिक हो जाता है. हम्म और अब जब ये आप ऑयल निकालोगे तो इसका क्या होता है आगे जाके?
ये ऑयल हम यहाँ से हमारा प्रेशर से ऑयल टैंक जो मैंने आपको दिखाया है वहाँ पे वो जाके ऑयल स्टोर होता है।
राइट
वो ऑयल टैंक हमारा फुल होने के बाद हमें जो ऑयल रिसाइकल जो रहते हैं उनको हम इन्फॉर्म कर करेंगे और वो आके लेके जाएंगे।
राईट. तर हे इंटरेस्टिंग आहे की हे सगळं ऑइल काढल्यानंतर, म्हणजे इंजिन ऑइल, ब्रेक ऑइल, सगळ्या पद्धतीचं ऑइल काढल्यानंतर हे इथे आलं. इथे त्यांचं पलीकडच्या बाजूला दूर अंतरावरती एक स्टेशन आहे. अच्छा, ये अमोल, इस इस मशीन को क्या कहते हैं ये?
ये डीपोल्यूटिंग मशीन है, इसको डीपोल्यूट ये हम इंपोर्ट करके लाए, ऑस्ट्रिया से लेके आए हैं इसको।
अच्छा, ये इंडियन मेड है या बाहर से लाया है? तो यही सबसे बड़ी बात है ना, ये इस पूरी प्रक्रिया में यही मशीन इंपॉर्टेंट है,
यस, डीपोल्यूटिंग।
यस, हाँ, डीपोल्यूटिंग मशीन।
डीपोल्यूटिंग. ऑस्ट्रेलिया से आपने लाया, ऑस्ट्रेलियातनं आणल्याने पुढे.
ये जो एक A T S L G Chennai base एक कंपनी आहे, ते असेंबल करून त्यांनी आम्हाला हे सप्लाय केलेलं आहे.
राईट. आणि हा सगळा एरिया कॅपिटल इन्व्हेस्टमेंट किती आहे तेही अमोल यांच्याकडनं ऐकू आपण.
हा टोटल एरिया आमचा हा सहा एकरमध्ये आहे आणि जवळजवळचे सत्तावीस करोड आमची इन्व्हेस्टमेंट झालेली आहे.
सत्तावीस कोटी. आणि प्रति वर्ष, प्रति दिवस कोणत्या कोणत्या प्रकारचे किती वाहन तुम्ही डिसमेंटल करू शकता?
टोटल प्लांट कॅपॅसिटी ही आमची वर्षाची एकवीस हजारची आहे आणि पर डे सेवन्टी व्हेकल्स आहे. त्याच्यामध्ये आम्ही टू व्हीलर सेवन झिरो, त्याच्यामध्ये आम्ही two wheeler, three wheeler, commercial vehicle ज्या प्रकारच्या कार आम्हाला भेटतील त्या आम्ही प्लॅन केलेला आहे.
सेवन झिरो सत्तर. चला, आता पुढच्या भागात आपण जाण्यात जाण्याच्या आधी काही प्रेक्षकांना असं वाटेल बरं का, आपल्याकडे जाय जायचं इकडेच आहे ना, इथं इकडे.
ये स्टेशन मतलब
काही प्रेक्षकांना असं वाटेल की मी तर खाजगी आहे, माझ्याकडे समजा दहा टँकर आहेत, जुनी झालेली, पंधरा वर्ष जुनी झालेली, पण तुम्ही जे बोलत आहात ते सगळे कमर्शियल व्हेकल आणि सरकारी वाहनाबद्दल बोलत आहात, तर ते तुमच्याशी कसं अप्रोच होऊ शकतात?
त्यांचं आम्ही आता सर्वीकडे आम्ही आमच्या हे लागलेले आहेत, होल्डिंग्स लागलेले आहेत ते बऱ्याचशा ठिकाणी, बऱ्याचशा सोशल मीडियावर पण आमच्या वेब हे झालेले आहेत, शूटिंग झालेले आहेत, क्लिप्स आहेत, ॲडव्हर्टाइजमेंट आहेत, त्याच्यामध्ये आमचे टोल फ्री नंबर्स आहेत, कस्टमर मेल I D आहे, त्याच्यावर तुम्ही अप्रोच करून कॉन्टॅक्ट करू शकता.
राईट, हे महत्त्वाचं आहे. हे टाटा मोटर्सला कुठल्याही आमच्या माध्यमाच्या जाहिरातीची गरज नाही. आम्हाला एक सामाजिक जबाबदारीची जाणीव वाटली म्हणून आम्ही म्हटलं की प्रदूषण कमी करण्याच्या दृष्टीनं सरकार जे जे काही प्रयत्न करत आहे त्यातला एक आपण भाग हो. अब ये क्या हो रहा है बंसल साहब?
इधर स्टेशन वन में हम लोग basically headlight, tail light, door और टायर इसमें निकालते हैं.
अभी यहाँ निकलने की प्रोसेस शुरू होगी.
यस, ये पहला स्टेशन है जिसमें से पार्ट्स निकलते हैं.
राइट, कोई हम लोग इमीडिएटली कोई दिखा सकते हैं कि किस तरीके से अब ये हम लोग हेडलाइट, पीछे की टेल लाइट निकाल रहे हैं,
हाँ बिल्कुल, हाँ अभी हम डोर डोर और टायर निकाल के दिखा सकते हैं इमीडिएटली.
दिखा दीजिए. डोर कैसे निकलता है? इमीडिएटली निकलेगा? हाँ, निकाल दीजिए भाई. या हे दरवाजा काढून घेतात. टायर तर आपण नेहमी बघतोच राजा, जरा दरवाजा काढून दाखव मला. हां, तिकडचा सोपा जात असेल तर तिकडे जाऊ.
जे इझी असतो तो दाखव.
हा इझी आहे. कोणता इझी आहे तुला? तर त्यांनी मला सांगितलं त्याप्रमाणे आता सगळी प्रत्यक्षात ही प्रक्रिया सुरू झाली की तुमचे दरवाजे, हेडलाईट्स हे सगळे काढायचे आहेत आणि ते काढल्यानंतर, अच्छा, एक आणखीन एक समज आहे, मला जेवढं वाहनाबद्दलचं कळतं तर वाहनातला सगळ्यात महत्त्वाचा भाग हा सीट असतो.
नाही, वाहनाचा सर्वात मोठा जो हार्ट जे असतं ते असतं इंजिन, इंजिन गिअरबॉक्स.
हा, ऑब्व्हियसली, पण हां, सुरक्षेच्या आणि याच्या दृष्टीनं.
सुरक्षेच्या दृष्टीने तुमचं स्टेअरिंग असतं, एअरबॅग्स असतात.
राईट. एअरबॅगचा काही उपयोग होतो का तुम्हाला?
नाही, एअरबॅग आम्हाला स्ट्रिक्टली गव्हर्नमेंटनी सांगितलेलं आहे की तो आम्ही विकू शकत नाही, ते आम्ही डिफ्यूज करतो, कंप्लीट डिफ्यूज करतो.
कंप्लीट डिफ्यूज करतो. ओके, अशी एक गोष्ट असेल की जी तुम्हाला गव्हर्नमेंटनी सांगितलेल्या नियमाप्रमाणे स्वतःकडेच तुमच्याकडे स्टोअर करून ठेवणं किंवा तिला कम्प्लिटली डिसमेंटल करण्याची गरज आहे, जसं एअरबॅग्स आहेत, असे किती घटक आहेत?
असे जे जे तुमचे ब्रेक रिलेटेड जे आहेत, तुमचे ब्रेक लायनर्स आहेत, पॅड्स आहेत, ब्रेक लाईन्स आहे, एअरबॅग रिलेटेड जे अ, अ, जे काही इलेक्ट्रॉनिक कंपोनंट्स आहेत ते आम्ही सेल नाही करू शकत.
हम्म. हम्म. राइट.
सीट बेल्ट्स आहेत त्याच्यामध्ये.
तो बंसल जी मुझे बताइए, ऐसे कौन से एलिमेंट्स हैं जिसको हम लोग बिल्कुल रीयूज के लिए नहीं दे सकते हैं?
जैसे कैटल हमारे गाड़ी में जैसे कैटालिटिक कन्वर्टर है, एयर बैग है और ई सी यू है, तो ये हाँ सीट बेल्ट है, क्योंकि सीट बेल्ट अब पुरानी हो चुकी है तो उसका सेफ्टी पैरामीटर पूरे ख़त्म हो चुके हैं, उसको नहीं बिल्कुल भी यूज़ नहीं करेंगे हम उसको.
जैसे इन्होंने कहा कि ये आपकी हम्म उस तरफ देखिए, हाँ, तो हम लोग उसको बिल्कुल यूज नहीं. तो अब ये दरवाज़ा हम लोग खोल रहे हैं.
हाँ,
अमूमन एक गाड़ी यहाँ आने के बाद खोलने में कितना समय लगता है?
इस स्टेज में basically fifteen to twenty minutes लगते हैं.
बस.
यस, क्योंकि हम लोग नट रनर यूज़ करते हैं जो उसको जल्दी से पार्ट्स निकाल देते हैं, नट्स जो भी हैं.
हम्म हम्म
तो इसमें fifteen to twenty minutes station पे सब गाड़ी पार्ट्स निकालने में लगते हैं.
तो अब ये निकल गया दरवाजा,
हाँ,
क्या बात है. थोड़ा सा अंदर से, हाँ, खत्म हो गई बात इसकी. तो कुल मिला के कितने वर्कर्स यहाँ पे काम कर रहे हैं और इनकी ट्रेनिंग की क्या बात है? बघा, निघून गेला दरवाजा.
अभी वर्कर्स प्रेजेंटली हमने एट टू नाइन रखे हैं.
हम्म
एज एंड when जब गाड़ी का वॉल्यूम बढ़ेगा तो हम वर्कर्स की कैपेसिटी भी बढ़ाएंगे.
हम्म And how they been trained?
And they have been trained, they they have been taken from the mechanics only, from the garages.
Hmm
So इनको पहले से ही ट्रेनिंग है तो, और इधर भी हम प्लांट में इनको ट्रेनिंग देते हैं.
हम्म हम्म
uh, इनके ट्रेनिंग मॉड्यूल्स हमने डिसाइड करके रखे हैं.
हा अमोलजी, हा दरवाजा चांगला वाटतो. हा
नाही, डिपेंड अपॉन the condition. आपल्याला दिसताना तो चांगला वाटतो, पण त्याचे गंज लागलेला आहे, इथे कलर्स पण त्याचा गेलेला आहे.
अरे भाई, इथे थोडासा गंज लागलेला आहे याला. हम्म.
आणि फक्त डोअर आपल्याला असं स्पेसिफिक म्हणतात, त्याच्यामध्ये आपल्याला तुमचं बिडिंग आली, ग्लास आली, त्याचा रनर चॅनल आला, वाइंडर आला, या सगळ्या गोष्टी पण मॅटर करतात.
एक महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला विचारतो, तिकडे बघून सांगा. बऱ्याच प्रेक्षकांना असं वाटतं की ठाणे, मुंबई, कल्याण जिथे समुद्राचं खारं पाणी येतं त्या ठिकाणच्या गाड्यांची अवस्था हे महाराष्ट्राच्या उर्वरित भागातल्या गाड्यांच्या अवस्थेपेक्षा खराब असते, हे खरं आहे का?
हो, नाही, साहज साहजिकच आहे. आता कोस्टल एरिया मुंबईला असल्यामुळे थोडं दमट वातावरणाचा फरक पडतो, त्याच्यामुळे थोडा रस्ट पकडलेला असतो त्या गाड्यांमध्ये.
असतो ना?
हो,
तुलनात्मक दृष्ट्या ती वाहनं थोडी खराब असतात
खराब नाही म्हणता येणार आपल्याला, इन सेन्स त्याची थोडी जे पॅरामीटर्स असते ते थोडे वीक झालेले असतात related to body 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 related.
after fifteen years after fifteen years आणि खाली काही त्याला गंज चढतो वगैरे, हे खरं आहे का?
हो, डिपेंड करतं तुम्ही कार कशी ठेवता त्याच्यावर, पण वातावरणाचा हा फरक निश्चित पडतो.
राईट, निश्चितपणे पडतो. पुढच्या भागामध्ये जाऊ आपण. पहिल्यांदा तुम्ही इतक्या सविस्तरपणे हे आपल्या खाजगी आणि शासकीय वाहनांचं डिस्मॅन्टलिंग कसं होतं ते बघत आहात. महत्त्वाचं आहे, यातनं काही व्यवसाय. अच्छा, आणखी काही प्रेक्षकांना असा प्रश्न पडेल, जे व्यवसाय करू इच्छितात तरुण, त्यांच्यासाठी काही अपॉर्च्युनिटी आहे का तुमच्याकडं?
ॲज सच अपॉर्च्युनिटी पण आम्ही जर कोणी असं जर जर प्लांट टाकण्याचा जर कोणी भविष्यात विचार करत असेल तर डेफिनेटली आम्ही त्यांना गाईड करू.
राईट. नाही, तो झाला व्यवसाय वृद्धीच्या दृष्टीनं. पण ज्यांनी कोणी स्क्रॅप केलेली वाहनं स्वतः विकत घेतली आहेत किंवा तसा विचार करतायत तर त्यांना काही संधी आहे इथे?
नाही, मला सॉरी, प्रश्न नाही कळाला आपला.
नाही, प्रश्न माझा असा, समजा आता सोलापूरमध्ये खूप सगळी स्क्रॅप करून घेणारी वाहनं विकत घेणारी मंडळी पण असतील, संभाजीनगरमध्ये असतील, कोल्हापूरमध्ये असतील, नागपुरात असतील, त्यांनी वाहन घेतलं आणि ते तुमच्याकडे अप्रोच झाले तर?
हो, बरोबर, काहीच हरकत नाही. पण ज्याप्रमाणे मी जे सांगितलंय का जे आम्हाला अप्रोच करणार त्याच्यामध्ये तुमचे जे गाडीचे काही डॉक्युमेंट्स आहेत, लिगल जे कॉम्प्लायन्स आहेत ते पूर्ण क्लिअर पाहिजे.
ऑब्विसली, राईट, महत्वाची गोष्ट आहे. चला पुढचा भाग बघू.
विकास, सीट निकालना है.
मला वाटतं ही सगळी प्रक्रिया आता ना तुम्ही बघाच की प्रत्यक्षात गाडीचे वेगवेगळे जे भाग आहेत ते भाग कसे काढले जातात. हा झाला एक भाग. त्याच्यानंतर आत्ताची ही ही मला वाटतं अतुलजी आता सीट काढण्याची प्रोसेस सुरू झाली ना.
हो, हे इंटेरियर जो भाग आहे तो आपण काढण्याची इथे प्रक्रिया सुरुवात करणार.
हां, मधला सगळा जो पार्ट आहे तो.
हो, इंटेरियर जे काही असेल ते
राईट. आणि इथे ऑलरेडी त्यांनी सीट तुमचे चाकं काढून टाकलेली आहेत.
फेंडर म्हणतात त्याला, फेंडर वगैरे काढून ठेवलेला आहे.
राईट.
हा झाला सेकंड स्टेज. आता इथे थर्ड स्टेजमधली गाडीची ही अवस्था बघा. आता याच्यात मला वाटतं सगळंच काढलंय तुम्ही, सगळं काढून डीप
याच्यामध्ये डीप डिसमेंटलिंग केलेलं आहे. डीप डिसमेंटलिंग म्हणतात त्याला.
ह्याला डीप डिसमेंटलिंग होता. ओके, ही बघा गाडीची अवस्था तुमच्या. इतके रंजक आहे ना हा व्हिडिओ, लाखो लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन तर दाबाच तुम्ही, पण हे व्हिडिओ लोकांपर्यंत जाऊ द्या, ज्ञान मिळलं पाहिजे. आणि त्या ज्ञानाबरोबर आणि ही पूर्ण गाडी आता पूर्ण डिसमेंटल झाली का अतुलजी?
हो, नाही, अजून एक पार्ट बाकी आहे.
अजून एक पार्ट राहिला त्याचा. आता ह्या स्टेजला काय म्हणतो, हम्म या पार्टला आपण काय म्हणतो, थोडं पुढे या.
याच्यामध्ये जसं तुम्ही म्हणता जे कार्पेट वगैरे जे आहेत, ह्या पार्टला आपण कार्पेट वगैरे असं म्हणतो. आणि या स्टेशनवर आम्ही इंजिन आणि गिअरबॉक्स हे आपल्या कारपासून वेगळं करतो.
<laughs> चालती बोलती कार काय अवस्थेत आली आहे बघा आता इथे. आणि शेवटचा जो भाग आहे, हे शेवटच्या आधीचा एक भाग हा पण असं आहे की तुम्हाला सध्या वेळ जास्त लागतो हे सगळं डिसमेंटलिंग करून घ्या.
हो, कारण आम्ही हा एक आठवड्यापूर्वीचा हा प्लांट चालू केलेला आहे, त्यामुळे काही गोष्टी स्मूथ होण्यासाठी थोडा वेळ लागेल आम्हाला.
राईट. आणि ही आता गाडीची शेवटचा त्याचा पूर्ण बेल, कारण तेही फार इंटरेस्टिंग प्रक्रिया आहे. आता ही आता ह्याला काय म्हणायचं,
याला आपण एक बॉडी शेल म्हणतो.
इकडे या, फक्त बॉडी शेलच राहिलेली आहे. प्रेक्षकांसाठी इतकं रंजक आहे फार.
पूर्ण पूर्ण
हा सांगाडाच राहिलाय पूर्णपणे. निकेतनी सांगितलं याला सांगाडा म्हणा, आता सांगाडा राहिलाय पूर्ण. इंटरेस्टिंग आहे. मला आनंद वाटतो की अशा पद्धतीनं महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या उद्योग व्यवसायांची महाराष्ट्राला मला ओळख करून देता येते.
तू सांग.
आणि ही अवस्था बघा, ही झाली पूर्णपणे. आता ह्याला म्हणायचं मात्र हा ॲब्सोल्यूट सांगाडा आहे हा, याच्यात काही शिल्लक राहिलेलं नाही आहे.
हो, पूर्ण आहे, ॲब्सोल्यूट सांगाडा आहे, काही शिल्लक राहिलेलं नाही आहे.
ओके, आता हे काही किलोवर विकलं जातं का पुढे?
हे डिपेंड करतं मार्केट म्हणून. याच्यामध्ये आम्ही याला डिस्टिंग्विश करतो, याच्यामध्ये याला कट करतो. कट केल्यानंतर तुम्ही जे पुढे मशीन बघू शकता त्याच्यामध्ये याला कॉम्प्रेस करतो, त्याला बेलमध्ये कन्वर्ट करतो. त्याच्यानंतर मग ते रिसायकलिंगवर मार्केट रेटनुसार आम्ही सेल करतो.
कंप्लीट सांगाडा आहे, काही शिल्लक राहिलेलं नाही. आणि आता जी बेल प्रोसेस आहे पूर्ण, जसं आपल्या जनावरांसाठीचा आपण चारा टाकतो की नाही आणि त्याचा एक बेल बनवतो गवतांचा, तसं या वाहनाच्या पार्ट्सचं होणार आहे. तेही मी तुम्हाला दाखवणार आहे पुढच्या भागामध्ये. आपण सुरू करायची ती प्रोसेस, चला बघूया ही प्रोसेस बघू किती रंजक गोष्टी आहेत बघा.
हो, ए उमेश, एक टाकता येतील ना डोर त्याच्यामध्ये?
आता एक एक पार्ट्स आपण टाकणार आहोत.
डालो आहे ना
ही स्टेज बघा, एक दोन तीन चार पाच आणि सहा, सहा वेगवेगळ्या पद्धतीच्या डिसमेंटलिंगच्या प्रोसेसमधनं ही गा गेलेली आहे. तो ये आप मुझे बता रहे थे अमोल जी, ये पूरा छः सिस्टम में आपका डिसमेंटलिंग होता है.
स्टेशन? हाँ, येस, ये छः स्टेशन है, वहाँ पे स्टेप बाय स्टेप वहाँ पे डिसमेंटलिंग हो जाती है.
पहले तो पहले स्टेज में आप निकालोगे इंजन,
पहले स्टेज में जो इवैल्यूएशन के बाद हमारा जो होता है उसमें हम जो हैंग ऑन पार्ट्स रहते हैं, जैसे डोर हो गए, बोनेट हो गए, टेलगेट हो गए, वो निकाल लेते हैं. उसके बाद में जो अभी हमारा इंटीरियर जो भी है, जैसे सीट है, डैशबोर्ड है, कारपेट है, प्लास्टिक पार्ट्स है, ट्रिम पैड्स है, वो निकालते हैं.
सेकंड में हम्म
उसके बाद जो है हमारा इंजन और गियर बॉक्स उसको हम का, कार से डिफ्रेंशिएट करते हैं. उसके आगे जो इंजन गियर बॉक्स है उसको हम पूरा डिसमेंटल करते हैं.
राइट
उसके बाद जो ग्लासेस वगैरह जो है फ्रंट रियर उसको जो हम निकाल लेते हैं और उसके बाद जो बेयर बॉडी जो हमें नेकेड बॉडी जो रहती है, हाँ, उसको हम यहाँ पे लेके उसको यहाँ पे कट करके वो फिर वो हम बेलर मशीन में डालते हैं.
जो आखिरी आखिरी जो है, तो तो अभी जो प्रोसेस है यहाँ कट हो चुके हैं, आपने ग्लास निकाल दिए हैं, वो सिर्फ बॉडी बची है अभी.
हाँ, यहाँ पे हमने निकाल के रख दिया. हाँ, तो उसको हम कट करते हैं, पीसेस में कट करके है. ये जो हमारा नट क्रैकर करके एक बेलर मशीन है, नट क्रैकर कंपनी से ओन किया हुआ है, ये बेलर मशीन में हम उसको डा, अंदर डालते हैं और उसको फिर हम कॉम्प्रेस करते हैं.
हम्म हम्म तो ये इंडियन मेड मशीन है या बाहर से लाए हैं आपने?
ये दिल्ली में मैन्युफैक्चरिंग हुआ मशीन है.
राईट राईट. तर ही प्रक्रिया तुम्ही बघताय, आता पूर्ण सांगाडा गाडीचा राहिला आहे, काच निघून गेल्यात, काहीच शिल्लक नाही आहे. आणि ही तुम्ही दिल्लीमधनं परचेस केलेली मशीन आहे.
हो, नट क्रॅकर म्हणून कंपनी.
कुठली मशीन? नट क्रॅकर. सत्तावीस कोटी रुपये इन्व्हेस्टमेंट असलेला हा व्यवसाय आहे. हा रिस्ट्रिक्टेड एरिया आहे. तर आपण ही प्रक्रिया बघू, कुठून जाय जाता येईल आपल्याला जवळ थोडंसं.
या पुढे
या ह्या प्रोसेस ही प्रोसेस पण बघू आज.
आतमध्ये टाकलेले ना
हे जे गाडीचे छोटे मोठे पार्ट्स आहेत ते पूर्णपणे एका बेलमध्ये, बेल मला मराठीत काय आपण त्याला काय म्हणायचं, सांगाडा
बेल म्हणजे आपण स्क्रॅप केल्यानंतर जे काही एक प्रकारे त्याला सांगाडाच म्हणता येईल. म्हणजे मी तुम्हाला बाहेर दाखवतो, बाहेर आहे इथे एक, मी दाखवतो तुम्हाला.
किंवा त्याला असं जरा बघूया आपण आता ही प्रक्रिया.
तत्पूर्वी तुम्हाला मी दाखवून देतो आतमध्ये काय.
हां, दा हे बघूया ना, हे बघून घेऊ आपण.
इकडे या.
हो, सुरू झाली का मशीन?
हो, हे असे थांब रे, हे असे जे पार्ट्स आहेत जे आपण कट केलेले आहेत त्याच्यामध्ये असे आपण टाकतो, त्याच्यानंतर मग ते प्रोसेस करतात.
हां हां, प्रोसेस सुरू करूया.
तुम्ही बाजूला
कॅमेरा घेता येईल? कॅमेरा हां, मग घेऊ द्या ना.
घेता येईल तसं, थोडंसं साईडला,
हां, उडून नाही येणार ना?
नाही नाही खाली पूर्ण दाबलं जाईल.
हां, तर ही प्रक्रिया तुमची स्वतःची मालकीची गाडी कशा पद्धतीनं आता खाली प्रेस होते आहे बघा.
इकडे या, साईडला या.
किती सेकंद, किती मिनिट याला प्रेस कर?
नाईन्टी सेकंड याचा टाइम आहे.
अच्छा, नव्वद सेकंदामध्ये.
नव्वद सेकंदामध्ये आपण हा बेल बाहेर काढतो. डिपेंड आपण मटेरियल किती फीड करतो त्याच्यावर आहे, पण नव्वद सेकंद हा आपला स्टँडर्ड टाइम आहे.
राईट. आणि इथून तो बाहेर येतो का?
इथून बाहेर येईल तो.
हे बघा, ही ही प्रक्रिया बघा, आता इथून ते बाहेर येणार आहे. नव्वद सेकंद ते थांबवायचं आहे. नव्वद सेकंदानंतर मी ह्या बाजूला जाऊ शकतो ना?
हो हो,
हां, नव्वद सेकंद ते प्रेस करायचंय. हे प्रेशर फक्त टेम्परेचर वगैरे नाही ना आतमध्ये, फक्त प्रेसच करायचंय.
नाही नाही टेम्परेचर वगैरे नसतं त्याच्यामध्ये, प्रेशर असतं. हो हो,
सेवन सिलेंडर्स है
दोनशे ऐंशी बार प्रेशर आहे.
ते आत्ताची जी वाहनाची तुम्ही अवस्था बघितली तर ते अशा पद्धतीनं वाहन बाहेर पडतं आहे.
तुम्ही बघू शकता आपल्या कारची काय अवस्था झालेली आहे.
<laughs> तो ये जो पूरी कार है ये इस तरीके से बनी है पूरा?
यस, हाँ
हाँ, तो ये प्रोसेस होता क्या है, किस तरीके से प्रोसेस होता है ये?
इसमें जो फिफ्टी टन से वन एटी टन के जो हमारे सिलेंडर पिस्टन्स है और उसमें two eighty bar pressure apply करके इसको पूरा स्क्वीज और कंप्रेस किया जाता है.
राइट, और इसको नब्बे नब्बे सेकंड आपको,
नब्बे सेकंड उसका सायकल टाइम है. Most of the time depend upon आप मटेरियल कितना फीड करते हैं उसमें.
तो मटेरियल की क्या क्या कैपेसिटी होती है, कितना फीड करना है, वो स्टँडर्ड बना है.
हाँ, वो स्टैंडर्ड है उसके सब.
राईट. तर ही तुमची लाडकी, तुम्ही जी पंधरा वीस वर्ष वापरलेली गाडी आहे, म्हणजे पाच वर्षाचं एक्सटेन्शन घेऊन ती ही झाली आहे बघा आता तयार. <laughs> महत्वाचं आहे, कारण आपल्याकडे ग्लोबल वॉर्मिंग आणि पर्यावरणविषयक इतक्या प्रश्नांना आता आपण सामोरे जात आहोत की याच्याशिवाय काही पर्याय नाही आहे. आणि म्हणून माझी प्रेक्षकांना तीच विनंती आहे की तुमच्याकडच्या ज्या पंधरा वर्ष जुन्या गाड्या आहेत त्या गाड्या तुम्ही आणा. ह्या आपल्या टाटाचं आहे, ज्या टाटाचं स्वतःचं कॉर्पोरेट क्षेत्रातलं वर्तन आणि वैयक्तिक पातळीवरचं वर्तनसुद्धा फार महत्त्वाचं आहे. आणि ह्या तुमच्या ज्या गाड्या आहेत त्या शेवटी अशा अवस्थेत इथे आलेल्या आहेत. कॅमेरामन निकेतन माळेसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Chakan, Pune.